Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात डॉक्टर कुटुंबावर हल्ला, मदतीला आलेल्या मित्रालाही जबर मारहाण. तोफखाना पोलीस स्टेशनला पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नगर शहरातील तारकपूर रस्ता परिसरात रविवारी सतरा ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळी डॉक्टर परिवारावर काही लोकांनी हल्ला केला. डॉक्टर जाहिद शेख यांच्या कुटुंबावर झालेल्या या हल्ल्यात त्यांच्यासह त्यांचे वडील व पत्नीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. तर डॉक्टर शेख यांचे मित्र जतीन जनक आहुजा यांच्यावर लोखंडी रॉडने गंभीर हल्ला करून दुखापत करण्यात आली. डॉक्टर जाहिद शेख, वयवर्षे पस्तीस, राहणार मुकुंदनगर, यांनी तोफखाना पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटले आहे की रविवारी रात्री मुलीचा वाढदिवस साजरा करून ते कुटुंबासह घरी परतत होते. रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास ही घटना घडली आहे. पत्रकार चौकाजवळ त्यांच्या चारचाकीला दुचाकी आडवी लावून कुणाल नारंग या इसमाने त्यांची गाडी थांबविण्यास भाग पाडले. रस्त्यातच नारंग यांनी डॉक्टर शेख यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केली, तसेच जीवे मारण्याचीही धमकी दिली. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.